सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आमची mahashivratri ही रात्री साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान सुरू झालेली होती, कारण मला बारा वाजेला इथं आमच्या इथे मा महादेव मंदिरामध्ये रुद्र होणार होतं, त्यासाठीच आम्ही दोघं सुद्धा गेलेलो होतो. आणि छान अशी आमच्याकडून सेवा झाली, पूजा वगैरे झाली, कारण खूप जास्त गर्दी होती त्याच्यामुळे जास्त पूजा व्यवस्थित नाही झाली, बट तरी सर्व काही पूजा वगैरे आम्ही व्यवस्थित करून घेतली, अभिषेक करून घेतला आणि नंतर आरतीचा मान मात्र आम्हाला मिळाला. तर सर्वात आधी माझ्या हातून, आमच्या दोघांच्या हातून आरती झाली आणि तितकंच म्हणजे खूप मोठा आनंद होता माझ्यासाठी की mahashivratri च्या दिवशी रात्री बारा वाजेला मला आरती करण्याचा आरती करण्याचा योग मिळाला. तेच महादेवाच्या कृपेने बाबांनी सर्व काही सेवा आमच्याकडून करून घेतल्या. छान अशी आरती आमच्या हातून झाली. नंतर सर्वांनीच आरती केली आणि तीनच आम्ही तीन जोडपे असल्यामुळे नंतर आम फर्स्ट टाइम आमच्या हातून झाली. नंतर हे दादा वहिनी होते दोघं, त्यांच्या हातून झाली. आणि अशाच प्रकारे सुंदर अशी आरती रात्री बारा वाजेला पार पडली. नंतर आम्ही तिकडनं एक दीड वाजेला दीड वाजेच्या दरम्यान घरी आलो. थोडंसं रात्री झोपलो वगैरे आणि परत आपली सकाळी जी काही mahashivratri चा दिवस होता तो पूर्ण असा सेवेमध्ये घालवला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून पूर्ण दिवसांची ज्या काही सेवा मी पूर्ण दिवसामध्ये केलेल्या आहेत आणि माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहेत. तर अशा प्रकारे आमच्याकडे अशा प्रकारे आमच्याकडे सेवा झाल्या आणि नंतर ज्या काही केंद्राची सेवा सुद्धा होती ती सुद्धा मी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करून घेतलेली होती. तर सकाळी लवकर उठले आणि आधी हळदीला हळदीचं लेपन करून घेतलं. जरी बुधवार होता तरी mahashivratri होती. mahashivratri म्हणजे खूप मोठा दिवस असतो हा आपल्या सर्वांसाठी, मनुष्य जातीसाठी. तर जास्तीत जास्त भगवान शंकराची आपल्याला सेवा करायची असते. तर मी सुद्धा आधी mahashivratri हळदीचं लेपन केलं आणि उंबरठ्याला सुंदर अशी रांगोळी काढली. त्याच्यानंतर जी काही माझी रोजची देवपूजा होती तीच करून घेतली. म्हणजे जे काही मी रोज आपल्या महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असते किंवा शंकराच्या पिंडीवर रुद्र म्हणत असते, त्याचप्रमाणे माझी रोजची देवपूजा आधी संपवून घेतली. आणि नंतर मला संध्याकाळी करायचं होतं म्हणजे ते महादेव महादेवाची जी आपल्याला शंकराची सेवा करायची सांगितली होती केंद्रामध्ये, त्याचप्रमाणे मी ती सेवा घरी संध्याकाळी केलेली होती. छान अशी देवपूजा झाली. त्याच्यानंतर साडेदहाच्या आरतीला मात्र मी केंद्रामध्ये गेलेली होती. केंद्रामध्ये सुद्धा खूप छान अशा सेवा करून घेतल्या आणि हा पूर्ण संपूर्ण दिवस आपल्याला सेवेमध्ये जास्तीत जास्त सेवा करायच्या होत्या, सेवेमध्ये घालवायचा होता. त्यासाठी पूर्ण दिवस मी माझा सेवेमध्ये घालवण्याचा तितकाच प्रयत्न केलेला आहे. नंतर आमच्या इथे सोमेश्वरला सुद्धा तितकंच महत्त्व आहे, कारण सोमेश्वर हे महादेवाचंच मंदिर असल्यामुळे तिथे सुद्धा छान अशी यात्रा भरते. तर सो आम्हाला तिकडे सुद्धा जायचं होतं. तर आधी मी घरातल्या सेवा सकाळी करून घेतल्या, जी काही आपली रोजची देवपूजा असते, रोजच्या सेवा असतात आणि वस्त्र सुद्धा मग चेंज करून घेतलेले होते, पूर्ण वस्त्र वगैरे चेंज करून घेतलं देवघराचं, सर्वांना देवांना आंघोळ वगैरे करून रुद्र वगैरे म्हणून सकाळी देवपूजा करून घेतली. आणि नंतर संध्याकाळची देवपूजा सुद्धा मी ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे घरातली देवपूजा झाल्याच्या नंतर आमचा दोघांचा चहा ठेवणार होती, पण आहोंना चहा घ्यायचा नव्हता, कारण त्यासाठीच माव आज उपवास होता म्हणून माव बोलले चहा नको तर मला केळं दूध दे. तर आमच्याकडे यांना केवणी असं म्हटलं जातं, तुमच्याकडे काय म्हणतात ते तेच मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करून सांगा. तर मी आहोंना दूध आणि केळं देऊन दिलं आणि माझ्यासाठी छान असा चहा ठेवला आणि आमचा दोघांचा चहा वगैरे झाला. त्याच्यानंतर मी लगेचच म्हणजे आज उपवास असल्यामुळे साबुदाणा बनवून घेतलेला होता, तर साबुदाण्याची खिचडी बनवून घेतली, कारण बाहेर जायचं होतं आणि आहोंना सुद्धा जॉबला जायचं होतं, आहोंना सुट्टी नव्हती. त्याच्यामुळे जेवढं काम मला आहो होते तेवढ्याही वेळामध्ये करता आलं तेवढं बाहेरची सर्व कामे मी करून घेतली. आणि नंतर दिवसभरामध्ये माझ्या सेवा आणि माझं जे घरचं रुटीन होतं ते केलं. तर आम आमचा दोघांचा चहा झाला आणि नंतर साबुदाणा खिचडी अशी छान अशी मी करून घेतलेली होती, तर सिंपल प्रकारे केलेली होती. तर साबुदाणा मी रात्रीचाच भिजत टाकलेला होता, कारण आज सकाळी साबुदाणा आणि संध्याकाळी मी आलूची फराळ केलेली होती, कारण दोघेही टायमिंग आपल्याला हेवी जात नाही आणि साबुदाणाच जास्त खाणंही सुद्धा तितका शरीरासाठी चांगला नसतो. तर मी काय केलं, सकाळी साबुदाणा खिचडी केली, तर थोडंसं शेंगदाण्यांचं शेंगदाणे हलकेसे भाजून आणि भुगूट करून घेतलेलं होतं, तर तेच साबुदाण्यामध्ये मिक्स केलं, वरतून मीठ वगैरे टाकलं आणि ते जिऱ्याची फोडणी दिली, कारण जिरंसुद्धा उपवासाला चालतं म्हणून जिऱ्याची फोडणी दिली. दोन ते तीन मिरच्या टाकल्या आणि एक आलू कट केलेला होता तो टाकून छान अशी खिचडी करून घेतलेली होती. आणि ऑलरेडी साबुदाणा रात्रभर भिजलेला असतो, त्याच्यामुळे त्याला जास्त शिजू देण्याची किंवा जास्त होऊ देण्याची गरज पडत नाही. तर थोडासाच वेळ त्याला होऊ दिलं आणि नंतर साबुदाणा बनवून ठेवून दिला. आणि नंतर आम्ही बाहेर गेलो होतो. बाहेर गेलो होतो कारण तिथे खूप छान अशी यात्रा भरते आणि म्हटलं महादेवाचं दर्शन होईल, तर ते काही शक्य झालं नाही, कारण तुम्ही बघू शकता बघा इतक्या दूरवरून लाईन्स लागलेल्या होत्या आणि इतकी खूप जास्त गर्दी होती का महादेवाचं दर्शन आम्हाला बाहेरूनच झालं, कारण लाईनमध्ये जर आम्ही थांबलो असतो तर संध्याकाळ झालेली असती ना, आहोंना जॉबला जायचं होतं, त्याच्यासाठी दुरूनच दर्शन घेतलं, शिखर दर्शन घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं, यात्रा बघितली.
आणि नंतर आम्ही घरी यायला निघालो. तर आहोंच्या फ्रेंडचा एक स्टॉल लागलेला होता. तर या दादांनी खूप छान असं मॅन्युफॅक्चरिंग करून या धूपबत्ती अगरबत्ती बनवलेल्या होत्या. सो त्यांच्याकडून आम्ही त्या घेतल्या. ते बोलले ट्राय करून बघा कसं आहे काय, आणि ते पण मला रिव्ह्यू सांगा. तर खूप छान होत्या. आम्ही कालच संध्याकाळी पूजा केली तेव्हा लावल्या, तर इतका छान असा स्मेल येत होता आणि आहोंना आधीपासून माहिती होतं. सो आम्ही त्या घेतल्या आणि नंतर घरी आलो. दुपारी थोडंसं खिचडी वगैरे खाऊन घेतली, साबुदाणा खिचडी. आणि संध्याकाळी मग चार प्रहरी ही पूजा करायची असते महादेवाची, आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते दिवसभरामध्ये. तर या चार प्रहरांमध्ये जो काही पहिला प्रहर होता तो म्हणजे पावणे सात ते पावणे दहा या दरम्यान होता. सो मी त्याच दरम्यानमध्ये पहिल्या प्रहरला सेवा केली, कारण चारही प्रहर सेवा करणं तितकं शक्य होत झालं नसतं, कारण सकाळपर्यंत चार प्रहर होणार होते. तर रात्री बाराच्या नंतर थोडा आराम केला, म्हणजे झोपले, कारण दोन दिवसापासून झोपेची सुद्धा तितकीच दगदग सुरू होती. तर चार प्रहरांमधून आम्ही पहिलाच प्रहर मी माझ्याने जेवढी सेवा केंद्रामध्ये सांगितली होती आपल्याला तेवढी सेवा जास्तीत जास्त करून घेतली आणि नंतर रात्री स्वयंपाक करून घेतला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, सेवा कशी केलेली आहे ते सुद्धा तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर अशा प्रकारे मी सुंदर असा छोटासा पाट मांडून घेतलेला आहे आणि प्रहरा पहिला प्रहर जो काही होता आपला पावणे सात ते पावणे दहा या दरम्यान माझी सेवा म्हणजे साडेनऊ पर्यंत चाललेली होती, सात वाजेपासून, कारण सर्व स्तोत्र मंत्र रुद्र अभिषेक करायचे होते आणि छान सेवा झाली का मनाला सुद्धा तितकाच आनंद वाटतो आणि घरही तितकं सुंदर घरातही वातावरण निर्माण होतं आणि शंकराची आराधना आपल्या घरामध्ये होते, त्याच्यापेक्षा आपल्याला काही जास्त महत्त्वाचं नसतं. जे काही आपण नेहमी करत असतो ते आपल्या घरासाठीच असतं. तर मी छोटासा पाट मांडून घेतला, त्याच्यावर पांढरं वस्त्र, लाल किंवा पिवळं तुम्ही कोणतंही टाकू शकता. मी अगदी छोटंसं लाल वस्त्र टाकलेलं आहे आणि आजूबाजूला सुंदर अशी रांगोळी काढून घेतली आणि नंतर जो काही जी काही डिश होती ती ठेवली, त्याच्यामध्ये महादेवाची पिंड ठेवली आणि गणपती अथर्व शिष्य म्हणून एक वेळा पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. पंचामृताने अभिषेक अथर्व शिष्य म्हणून झाल्याच्या नंतर आपल्याला शुद्ध पाण्याने सुद्धा महादेवाचा अभिषेक करून घ्यायचा होता, कारण पंचामृताने अभिषेक झाल्याच्या नंतर पिंड पूर्ण भरलेली असते, त्याच्यामुळे तिला साफ करण्यासाठी शुद्ध पाण्याने अभिषेक करून झाला. त्याच्यानंतर तिला स्वच्छ अशी मी कापडाने पुसून घेतली आणि जे काही अभिषेकाचं पाणी होतं, दूध दही, ते सर्व एका प्याल्यामध्ये काढून घेतलं. आणि जे काही आपण रुद्राचं तीर्थ असतं किंवा अभिषेकाचं तीर्थ आहे, हे सर्वांनी आपल्याला घरामध्येच प्राशन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकलेलं होतं, जेणेकरून अजूनच अभिषेकाची आपली जी काही प्रक्रिया असते ती वाढत असते. आणि गंगाजलाचे तीर्थ होतं प्रयागराजवरून आणलेलं, ते सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स केलं आणि नंतर अभिषेक पात्रामध्ये खाली महादेवाची पिंड ठेवलेली आहे आणि या सेवा ज्या काही होत्या त्या करून घेतल्या. तर सर्वात आधी गणपती अथर्व शिष्य एक वेळा म्हणायचं होतं, श्री सूक्त म्हणायचं होतं एक वेळा, रुद्रपाठ पाठ वाचन करायचं होतं एक वेळा आणि रामरक्षा म्हणायची होती एक माळ, गायत्री मंत्र म्हणायचा होता चोवीस वेळा, महामृत्युंजय मंत्र म्हणायचा होता अकरा वेळा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्पवर्धनम उर्वारुकमे वंदनात् मृत्योर्मुक्षी यमामृता. तर आपल्याला महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणायचा होता. पंचप्राणवय युक्त महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणायचा होता. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणायचा होता. संजीवनी मंत्र एक वेळा म्हणायचा होता. शिव महिमा एक वेळा म्हणायचं होतं. श्री रुद्र अध्याय संस्कृतमधून किंवा मराठीमधून आपल्याला एक वेळा म्हणायचं होतं, जे आपल्याला वाचता येईल तेवढं. शिवकवच आपल्याला एक वेळा म्हणायचं होतं. श्री कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा म्हणायचं होतं. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा होता. आणि ज्या या काही सेवा आहे या सर्व सेवा आपल्याला महादेवाच्या पिंडीवर करायच्या होत्या आणि या सर्व सेवा सामूहिक स्वरूपामध्ये सुद्धा तितक्याच महत्व उत्साहाने आपल्या केंद्रामध्ये सुद्धा सकाळी साडेदहाच्या आरतीच्या नंतर केल्या गेलेल्या होत्या. तर ह्या सर्व सेवा करून झाल्याच्या नंतर आपल्याला एकशे आठ जी महादेवाच्या एकशे आठ नावांनी बेलपत्र व्हायची होती महादेवाच्या पिंडीवर, तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला श्री शिव अष्टोत्तर नामावली जी दिलेली आहे त्याच नामावलीने आपल्याला ही बेलपत्र व्हायची होती. तर आणि ज्याला इकडे एवढे सारे स्तोत्र मंत्र येत नसेल त्यांनी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अशा प्रकारे महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा होता. आणि जितका जास्तीत जास्त अभिषेक करायचा, अभि आपल्या जितका जास्तीत जास्त आपल्याला नामस्मरण करता येईल, सेवा करता येईल ती आपल्याला या चार प्रहरांमध्ये करायची होती. दिवसभरात आपल्याला जर शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय वाचणं शक्य होत असेल तर ते वाचायचं होतं. जितकं आपल्याला सेवा करता येईल ती या, कारण आज महाशिवरात्र असल्यामुळे भगवान शंकराचं जे काही पृथ्वी तलावावर प्रतिबिंब आहे ते तितकं जास्त प्रमाणामध्ये प्राप्त झालेलं असतं, जेणेकरून आपण ज्या काही सेवा करतो आणि आपल्या ज्या काही मनोकामना होतात त्या सेवेतून आपल्या लवकरात लवकर पूर्ण होतात. कारण महादेव हे पृथ्वी तलावावर सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी दिवसभर राहिलेले असतात.
ॐ नमः शिवाय. ॐ महेश्वराय नमः.
ॐ शंभवे नमः. ॐ पिनाकिने नमः. ॐ शशिशेखराय नमः. ॐ वामदेवाय नमः. ॐ विरूपाक्षाय नमः. ॐ कपर्दिने नमः. ॐ नीललोहिताय नमः. ॐ शंकराय नमः. ॐ शूलपाणये नमः.
तुम्ही बघितलं ज्याप्रमाणे माझी सेवा झाली. सेवा झाल्याच्या नंतर महादेवाची पिंड वगैरे पुसून ठेवली. नंतर तिला अष्टगंध, पिवळं चंदन, भस्म, काळी तीळ, तांदूळ असे जे जे आपल्याला महादेवाला प्रिय आहे किंवा ज्या वस्तू आपण महादेवावर वाहतो त्याच्या पूजा करून घेतली. नंतर बेलपत्र वाहून झाल्याच्या नंतर मला खूप कमी बेलपत्र मिळाले होते, एकशे आठ तर शक्य झाले नाही. नंतर मी पूर्ण जे काही महादेवाचे नाव होते त्याच्याने उच्चार करून घेतला घरामध्ये आणि बेलपत्र वाहून झाल्याच्या नंतर खूप छान अशी फूल वगैरे वाहून पूजा केली. जर एकशे आठ बेलपत्र नसले तर तुम्ही तांदूळ सुद्धा वाहू शकतात. तर मी जेवढे बेलपत्र होते तेवढे बेलपत्र वाहून घेतले आधी आणि नंतर बाकीची सेवा माझी पूर्ण करून घेतली. तर संध्याकाळी माझी सेवा खूप छान पद्धतीने जशी मनाला हवी होती, मन अगदी प्रसन्न झालं, दिवसभरात ज्या सेवेची वाट बघत होती तशाच प्रकारे सेवा पूर्ण करून घेतली महादेवाने आणि खूप छान अशी सेवा झाली. नंतर आरती वगैरे म्हणून घेतली आणि नंतर धूपदीप ओवाळून घेतला आणि ही धूप लावलेली होती त्याच्यामुळे खूप छान वास तर येतच होता, पण धूर इतका मोठ्या प्रमाणात झाला होता का बस. आणि नंतर माझी छान अशी देवपूजा पार पडली. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये बघा, सांगा. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सेवा कशी वाटली नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.